हरवलं आणि पाकिस्तानचेच एक मंत्री होते त्यांच्याकडून.
त्याबद्दल कुठलंही यश मिळाल्यानंतर सगळ्या भारतीयांना आनंदच वाटतो, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, त्यांना शुभेच्छा. पण त्याचबरोबर एक वर्ग भारतात असाही आहे की ह्यामध्ये पाकिस्ताननी मध्ये ज्या काही कुरघोड्या केल्या आणि ऑपरेशन सिंदूर आपल्याला करावं लागलं, त्याच्यामध्ये खेळायलाच नको होतं असा म्हणणाराही वर्ग आहे. तेव्हा मी मागेही सांगितलं की दोन मतप्रवाह आहेत. ज्यांच्या घरातली व्यक्ती गेली त्यांच्या जवळच्या सगळ्यांचं म्हणणं होतं की हे सातत्यानं कुरघोड्या करतात, ह्यावेळेस ते करायलाच नको होतं. काहींचं म्हणणं की ह्याच्यामध्ये खेळ आणायला नको होता. असे वेगवेगळे मतप्रवाह आहेत. शेवटी आता ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि सामने पण संपलेले आहेत.
दादा, खरं तर आता पूरग्रस्तांना मदत दिली जाते, जे निकष लावले त्यात कुठेतरी वाढ होईल का? कारण
काय निकष लावले?
जे एन डी आर एफचे जे निकष आहेत मदतीचे ते वाढतील का? कारण शेतकऱ्यांचं मत असं आहे की शेतीला सध्या खर्च.
आम्ही उद्या हे का हे सगळे निर्णय कॅबिनेटला होतात. उद्या लोकांनी निवडून दिलेल्या आमदारांच्या मधनं जे मंत्रिमंडळ अस्तित्वात आलेलं आहे ते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्या ह्याच्याबद्दलचे निर्णय सकारात्मक घेईल.
दादा, मराठवाड्यातील पुराच्या वरून आता राजकारण होऊ लागलं.
आगामी महापालिका निवडणूक सरकारकडे आपण मागणी करताय.
ह्या संदर्भामध्ये मी अनेकदा मी पण सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की हे जे काही आहे त्याच्यात लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा काही असं काही त्यांना आता सगळं द्यावं लागणार आहे की त्याच्यातून त्यांना पुन्हा एक वाटलं पाहिजे की सरकार आपल्या पाठीशी आहे, आपण आता ह्याच्यातनं बाहेर पडू शकतो, अशा पद्धतीचे निर्णय आम्ही त्याच्यात घेणार.
दिवाळी गोड.
दादा, खरं तर
बच्चू कडू म्हणतात की अजितदादांनी इतकी सोंग केलीत की आता सोंग घ्यायला राहिलंच नाही अजितदादा.
ठीक आहे, त्याच्या मला काही त्याच्याबद्दल बोलायचं नाही. काय तुम्ही म्हणा माझ्याकडनं काहीतरी ऐकणार, लगेच बच्चू कडूला जाऊन अजित पवार तुमच्याबद्दल असे बोलले, तुमचं काय म्हणणं आहे? मला ते तसलं आज हे असली चर्चा करण्याचं कारण नाही. आज अडचणीतल्या शेतकऱ्याला मदत करणं हे प्रत्येकाचं काम आहे आणि त्यातल्या त्यात सरकार म्हणून सरकारचं त्याच्यामध्ये जास्त महत्वाची जबाबदारी पार पाडली पाहिजे.
दादा प्लीज इथला लोकलचा विषय घेऊ द्या. हा पुणे नाशिकचं जे आता पीएमआरडीए संपादन करते.
मी तुम्हाला सांगितलं ना, काही काही जण तुम्ही काय होतं, तुमचे प्रश्न संपत आले ना की अमुक असं म्हणतंय, तमुक असं म्हणतंय, जो म्हणतोय त्याचं त्याला लखलाभ. आम्हाला काय करायचं, आम्हाला आमचं कामाशी मतलब आहे, आम्हाला आमचं काम करू दे, आम्ही काम करतोय.
आणि पुढे जायचा प्रयत्न करतोय.
दादा, तुम्ही सोन्याच्या दुकानाचं आता उद्घाटन केलेलं आहे दालनाचं. सोनं तुम्हाला घातलेलं आवडत नाही, मात्र सोन्याचा भाव वाढत चाललेला आहे. अं, कुठेतरी सामान्याच्या आवाक्या बाहेर सोनं चाललेलं आहे.
मग काय करतोस, काय करू शकतो आपण?
नाही, काय वाढ
महागाई वाढ.
जर जागतिक लेवलला जर सोन्याचे भाव वाढले, काही आता फ्युएल असतं, फ्युएलचे दर जागतिक लेवलला ठरतात, तसं सोन्याचे दर पण जागतिक लेवलला ठरतात. आता भाव वाढल्यानंतर लोक त्यांचं पूर्वीच्या काळात सोनं खूप त्यांना आवडायचं, आता काही चांदीचे दागिने करतात. आताही मला रांका परिवारामधनं तेच माहिती देत होते की अशा अशा पद्धतीनं नवीन नवीन गोष्टी येतात, काही चांदीचे करतात, काही हिऱ्याचे करतात, काही सोन्याचे करतात. ज्याला जे परवडेल ती व्यक्ती करत असते.
Thank you thank you.
धन्यवाद. पण सगळ्याच मंत्रिमंडळातल्या बहुतेक सहकाऱ्यांनी दौरे केलेत. अनेक ठिकाणी नागरिकांचा रोष पाहायला मिळाला, शेतकऱ्यांचा नाराजी पाहायला मिळाली, विरोध पाहायला मिळाला, राग पाहायला मिळाला. अशा पद्धतीचा पण अनुभव हा अनेकांना आलेला आहे. अर्थात साहजिकच माणसाचं ज्यावेळेस सगळा घरदारच उद्ध्वस्त होतं, सगळी शेतीवाडी उद्ध्वस्त होती, सगळी जमीन खरडून जाती, त्यावेळेस ह्या गोष्टी मनुष्य स्वभावामुळे त्यांच्या मनामध्ये येतात. अर्थात उद्याच्याला आम्ही निर्णय घेताना मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्रीमध्ये दिल्लीला पण जाऊन आले, पंतप्रधानांना पण भेटून आले, पंतप्रधानांना पण त्यांनी निवेदन दिलं की अशा अशा पद्धतीने सेंट्रल गव्हर्नमेंटनी पण आम्हाला मदत करावी. अमित शाह साहेबांना पण मुंबईत असताना त्यांनी विनंती केली. या प्रकारे तिकडनंही आम्ही प्रयत्न करतोय. आणि आता अनेक डिपार्टमेंट म्हणजे ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट असेल, आपलं ऊर्जा डिपार्टमेंट असेल, रेव्हेन्यू डिपार्टमेंट असेल, आपलं इरिगेशन डिपार्टमेंट असेल, जिल्हा परिषद असेल त्या त्या भागातली, अशा अनेक विविध डिपार्टमेंटची मदत हे पूर्ववत परिस्थिती करण्याच्या करता लागणार आहे. आर डी डी असेल त्याच्याबद्दलचे उद्या सूचना दिलेल्याच आहेत, परंतु अजून काही गोष्टी तिथं समोर येतील आणि त्याच्याबद्दलचे पण निर्णय सरकारतर्फे घेतले जातील.
ओला
आणि आता परत साडेसात मीटरचं केलंय, त्यामुळे काही शेतकऱ्यांचा विरोध होतोय, त्याच्यामध्ये लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय.
आपल्याला रस ज्या पद्धतीनं वाहनं वाढलेली आहेत ते बघता हे रस्ते अरुंद पडतात, त्याच्यावर रुंद करण्याच्या करता नाईलाजास्तव शेतकऱ्यांच्या जमिनी घ्याव्या लागतात. तिथं जर सरकारची जमीन असती, पहिलंच जर जास्त ॲक्विजिशन केलं असतं तर ही वेळ आली नसती.
कारण तुम्ही बघा, हे ट्रक एक एक बावीस बावीस चाकाचे, चोवीस चोवीस चाकाचे, ते कंटेनर काय, ट्रक काय हे असतात.
आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मनसेनं
दादा, फक्त ते रॅम्प तेवढं चेंज करा. फक्त रॅम्पमुळे जर गाड्या पडतात ते आमची. फक्त रॅम्प थोडा हलवा थोडाफार. आम्ही म्हणत नाही तुम्ही ठेवू नका, फक्त रॅम्प आहे ना थोडं कमी.
कुठला रॅम्प? कसला रॅम्प?
एलिवेट एलिव्हेटेड कॉरिडॉर नवीन एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे ना.
रॅम्प रॅम्प तो आपल्या पुण्याला.
अहो, त्याच्यामध्ये जमीन कमी जावी म्हणून आपण वरून फ्लायओव्हर करतोय का? तर खालनं पण आत्ता तरी फोर लेन आणि वरनं फोर लेन, पण खालनं सिक्स लेन करायचं आहे. मध्ये माझ्या उपस्थितीत मिटिंग झाली, परंतु ते सिक्स लेन करायला तेवढी जागाच आपल्या ताब्यामध्ये नाहीये. जिथं जागा ताब्यात आहे तिथपर्यंत ठीक आहे, परंतु सुरुवातीपासून तळेगावपासून चाकणपर्यंत सगळी जागा ताब्यात नाहीये, त्याकरता ॲक्विजिशन करावं लागेल.
महापालिका
आणि पुढं ती जर लेन जर सिक्स लेन शिक्रापूरपर्यंत घेऊन जायचं असेल तरी करावी लागेल.
दादा संजय
वरनं फोर लेन होईल, खाली सिक्स लेन होईल, असा टेन लेन झाला तर पाच लेन जायला आणि पाच लेन यायला होती.
आता एन एच I
दादा संजय राऊत म्हणतायत की दिल्लीच्या
हरवलं आणि पाकिस्तानचेच एक मंत्री होते त्यांच्याकडून.
त्याबद्दल कुठलंही यश मिळाल्यानंतर सगळ्या भारतीयांना आनंदच वाटतो, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, त्यांना शुभेच्छा. पण त्याचबरोबर एक वर्ग भारतात असाही आहे की यामध्ये पाकिस्ताननी मध्ये ज्या काही कुरघोड्या केल्या आणि ऑपरेशन सिंदूर आपल्याला करावं लागलं, त्याच्यामध्ये खेळायलाच नको होतं असा म्हणणाराही वर्ग आहे. तेव्हा मी मागेही सांगितलं की दोन मतप्रवाह आहेत. ज्यांच्या घरातली व्यक्ती गेली त्यांच्या जवळच्या सगळ्यांचं म्हणणं होतं की हे सातत्यानं कुरघोड्या करतात, ह्यावेळेस ते करायलाच नको होतं. काहींचं म्हणणं की ह्याच्यामध्ये खेळ आणायला नको होता. असे वेगवेगळे मतप्रवाह आहेत. शेवटी आता ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि सामने पण संपलेले आहेत.
दादा खरं तर आता पूरग्रस्तांना मदत दिली जाते, जे निकष लावले त्यात कुठेतरी वाढ होईल का? कारण
काय निकष लावले?
जे एन डी आर एफचे जे निकष आहेत मदतीचे ते वाढतील का? कारण शेतकऱ्यांचं मत असं आहे की शेतीला सध्या खर्च.
आम्ही उद्या का हे सगळे निर्णय कॅबिनेटला होतात. उद्या लोकांनी निवडून दिलेल्या आमदारांच्या मधनं जे मंत्रिमंडळ अस्तित्वात आलेलं आहे ते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्या ह्याच्याबद्दलचे निर्णय सकारात्मक घेईल.
दादा, मराठवाड्यातील पुराच्या वरून आता राजकारण होऊ लागलं.
आगामी महापालिका निवडणुकी.
तरच हे सगळं त्यांचे जे काही सहकार्य करायचंय ते सहकार्य करण्याचं आमचं नियोजन आहे.
दादा मदतीचे जे निकष जे आहेत ते निकष
दोनशे तेहतीस कोटी रुपये सर सदतीस लाख शेतकऱ्यांना कसे पुरणार?
हा,
दोनशे तेहतीस कोटी रुपये जे सदतीस लाख शेतकऱ्यांना, सदतीस लाख जे शेतकरी आहेत त्यांना कसे पुरणार? कारण की
कुणी सांगितलं तुला?
बावीसशे कोटी येते.
तुम्ही कोण? तुम्हाला मी कृपा करून सांगतो, खरंच खूप जणांना काही माहिती नसतं आणि काही पण अर्थात तुम्हाला तो प्रश्न विचारायचा अधिकार आहे. मागच्या काळामध्ये जो पाऊस झालेला होता मागे, ह्या पाऊस म्हणजे आत्ताचा जो स्पेल आला त्याच्या आधीच्या काळात, ते त्याचे सगळे मिळून ते बावीसशे कोटी रुपये वर काही लाख, बावीसशे कोटी, दोनशे वगैरे नाही, बावीसशे कोटी रुपये दिलेले आहेत. आणि आता तातडीची मदत मग पाच हजार रुपये ज्यांचं नुकसान झालंय, पाच किलो धान्य तांदूळ, पाच किलो गहू, आता लोक पण वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांची मदत जी आपली महाराष्ट्राची परंपरा आहे त्या प्रकारे तेही करतायत. पण आता त्यांचे जसे जसे प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं मंत्रालयामध्ये येतील तसं तसं आपत्ती व्यवस्थापन आणि मदत पुनर्वसन व्यवस्थापनाकडनं मदत ही तातडीनं दिली जाणार आहे.
दादा, हे निकष कुठेतरी बदलले.
दादा, आता बघतोय आपण ॲम्ब्युलन्स या ठिकाणी अडकली. दादा, आपण चाकणचा मागेही दौरा केलेला होता, वेळोवेळी इथला प्रश्न आहे. आत्ताही आपण ॲम्ब्युलन्सचा आवाज येतोय, ट्रॅफिकमध्येच अडकलेला आहे. कधी अ, चाकणची मुक्तता होईल?
मी आपल्याला सांगतो, तुम्ही जरा जाऊन बघा. मीटिंग झाल्यानंतर आपण तिथले ट्रान्सफॉर्मर, तिथले लाईटचे खांब, चाकण चाकणच्या पण चौकात जाऊन बघा, जे पुढे आलेलं होतं ते सगळं अतिक्रमण काढलेलं आहे. आता पाऊस थांबवण्याची गरज आहे. पाऊस थांबल्या थांबल्या आज पण त्याची बैठकीमध्ये चर्चा झाली. P M R D A, P W D, M I D C आणि नॅशनल हायवे आणि आपला ह्याचा पी डब्ल्यू डी ह्या सगळे विभागांच्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे का त्यांची जो काही हद्द आहे त्या हद्दीतली सगळी कामं सुरू त्या ठिकाणी ताबडतोब होतील. पाऊस थांबणे, कारण पावसात डांबर टाकल्यानंतर ते डांबर टिकत नाही आणि सगळं लगेचच खराब होतं. पुन्हा आपल्याला जे पाहिजे ते ते साध्य करता येत नाही. त्याकरता जे पाऊस असताना कामं करा करता येऊ शकतात ती कामं पहिल्यांदा हातामध्ये घेतलेली आहेत. ती कामं चालू आहेत, बरीचशी कामं पूर्ण झालीत. माझ्याकडे फोटो देखील आहेत, तुम्हाला दाखवायला पाहिजे असतील तर. आणि बाकीची मात्र आता म्हणतात हा म्हणजे रेड अलर्ट वगैरे जाहीर केलेला आहे, हा एकदा रिटर्न मान्सून गेल्यानंतर बऱ्याच अंशी पाऊस थांबेल आणि मग ही कामं ताबडतोब सुरू केली जातात.
दादा, ई अडचणींना सामोरं जावं लागतं. ब-
मी आता चार पाच जिल्ह्यांचा दौरा केला, तिथं मी लाडक्या बहिणींना, माझ्या माता मायमाऊलींना विचारत होतो, तर बहुतेकांनी ई के वाय सी केलेली आहे. कुठंतरी हा जनतेचा पैसा आहे, सरकारचा पैसा आहे, चुकीच्या पद्धतीनं जाऊ नये. जो लाभ लाभार्थ्याला द्यायचा तो त्याच्या अकाउंटला जावा, म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून आता मागे देखील आपण ज्यावेळेस एखाद्या योजनेत पैसे देत होतो त्यावेळेस ते त्यांच्या हातामध्ये आपण द्यायचो, पण नंतर माहिती घेतली तर त्याच्यामध्ये काही लाख नावं कमी झाली, काही जण मयत असतात परंतु त्यांची नावं काढलेली नसतात, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि त्याकरता ई के वाय सी सुरू केली, आपणच नाही देशात सगळीकडे सुरू झालेली आहे. अशामुळं बऱ्याच अंशी आता ग्रामस्थांना पण हे कळायला लागलेलं आहे. त्यांना जरी माहिती नसलं तर ते कुणाची तरी मदत कर घेतात आणि ई के वाय सी करतात.
दादा, शेतीच्या
दादा, अतिवृष्टीमुळे मोठे सोहळे या ठिकाणी रद्द होत आहेत. आता दसरा मेळावा सुद्धा या ठिकाणी होऊ घालणार आहे. काय नेमका सल्ला राहील, कारण अशा प्रसंगी अशा प्रकारच्या दसरा मेळावा उद्धव ठाकरेंचा या ठिकाणी होणार आहे, तर आता
दसरा मेळावा काय,
राज्यातली
तुम्ही पण मोठे
मला
परिस्थिती पाहता
मोठ्या कार्यक्रम रद्द करताय.
मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. प्रत्येक राजकीय पक्षाचे नेते हे प्रक प्रगल्भ आहेत, त्यांचे निर्णय घ्यायला त्यांच्या सद्बुद्धीला स्मरून त्यांनी काय निर्णय घ्यायचे हे त्यांच्या त्यांनी घ्यावे.
दादा
दादा प्लीज, इथं चाकणचं तळेगाव दाभाडे ते उरुळी कांचन रेल्वेबाबत तुम्ही मागं घोषणा केली होती, त्याबाबत इथले शेतकऱ्यांमध्ये काही संभ्रम निर्माण झालेला आहे, त्यामुळे आपली भूमिका
त्यामध्ये पूर्वी ही रेल्वे नाशिक टू पुणे राज्य सरकार महाराष्ट्र हे करणार होतं, परंतु आता रेल्वे मंत्री रेल्वे मंत्रालयाने भारत सरकारच्या कळवलेलं आहे ही आता तुम्ही करायची नाही, त्यामुळं आपल्याला आता ती करता येणार नाही. आता ते म्हणाले की आम्ही स्वतः ही करणार आहे, रेल्वे मंत्रालय भारत सरकार. त्याच्यामुळे आता तो प्रकल्प त्यांच्या ताब्यामध्ये गेलेला आहे, आता ते त्याची अंमलबजावणी करणार.
भारतानं एशिया कप जिंकलेला आहे, काय शुभेच्छा आपण द्याल? आणि
आज <clears throat> नेहमीप्रमाणे सकाळी सहाला आम्ही मंत जिल्हाधिकारी आणि आम्ही सगळेजण मिटिंगच्या निमित्तानं बसलो होतो.
तळेगाव धरणाच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं आपण राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय
ते जरा बंद करायचं त्या त्यामध्ये तिथल्या मिटिंग झाल्यानंतर त्याच्यामध्ये तीन ठिकाणचं प्रेझेंटेशन दाखवलं गेलं, त्याच्यात काही बदल मी सुचवले. उदाहरणार्थ आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, संत तुकाराम महाराजांचं जे राहतं घर होतं तिथं काही सगळ्यांच्या संमतीनं, त्यांच्या कुटुंबियांच्या संप परिवाराच्या संमतीनं तिथं आपण एक चांगल्या पद्धतीनं जसं महात्मा ज्योतिराव फुले यांचं किंवा नायगावला आपण सावित्रीबाई फुले यांचं अशा पद्धतीनं केलेलं आहे, तिथं जुना टच ठेवून काही चांगल्या प्रकारचं ते वाडा वगैरे करायचं तो एक निर्णय आपण घेतलेला आहे. त्याच्याबद्दलचा प्रेझेंटेशन झालं. त्याच्यानंतर आळंदीच्या परिसरामध्ये वरच्या बाजूला आपली चारशे साडेचारशे एकर जमीन आहे, तिथं एक चांगल्या पद्धतीचं ज्ञानपीठ असं विद्यालय आणि तिथं सगळ्या सुविधा ह्या एक करायचं आपण साधारण ठरवलेलं आहे. त्याचं एक प्रेझेंटेशन आणि आपलं पुरंदरचं आपले मध्ये मुख्यमंत्री गेले होते त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी तिथं जाहीर केलेलं होतं रामोशी सम समाजाचे जे आपले काय त्यांचं विकास, ते एक तिथलं एक जीर्णोद्धार आपण त्या ठिकाणी करतो. त्याच्यानंतर पिंपरी चिंचवडला येऊन पिंपरी चिंचवडला इंडस्ट्रीच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि त्या अडचणी दूर करण्याच्या करता वेगवेगळ्या विभागाची गरज होती. म्हणजे महावितरण होतं, इंडस्ट्री होतं, P M P C M C होतं, P M R D होतं, अशा वेगवेगळ्यांची तिथं मदत लागत होती. ते शिष्टमंडळ बऱ्याच दिवस मला सांगत होतं की बाबा ह्याच्यातनं आम्हाला मार्ग काढून द्या. तिथले C T P S T पीचे काही प्रश्न होते, पोल्युशन बोर्डाच्या संदर्भातले काही प्रश्न होते, एन्व्हायरमेंटचे काही प्रश्न होते आणि त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ते सोडवण्याच्या करता एक ती मिटिंग आम्ही केली. आणि महत्त्वाची म्हणजे आपले मुळा, मुठा, इंद्रायणी आणि ही पुढं आपल्या भीमेला मिळते तो जे आपल्या नदी सुधार जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये बऱ्याच जणांनी अशा प्रकारच्या तक्रारी केलेल्या होत्या की नदी सुधार कार्यक्रमाच्या करता मोठ्या प्रमाणावर नदीचं पात्र लहान केलं जातंय, उद्याच्याला पूर आल्यानंतर काय होणार आहे, म्हणून अनेक संबंधित जे जे कोणी व्यक्ती आहेत आणि ज्यांनी या क्षेत्रात काम केलंय, उदाहरणार्थ अविनाश सुर्वे आपल्या इथं सेक्रेटरी होते पाटबंधारे इरिगेशनचे, जलसंपदाचे, नंतर एम के डी चे असेल किंवा बाकीचे सगळे असतील, तर सगळ्यांना बोलून त्याच्यातल्या काही शंका कुशंका, आत्तापर्यंत जे काम झालं त्यावेळेस पूर आल्यानंतर तिथं काय परिस्थिती राहिली, काही पर्यावरण पर्यावरणवादी लोकांनी पण त्याच्यामध्ये विरोध केलेला आहे. त्यांचं म्हणणं झाडाच्या संदर्भात आपण कुठली जुनी झाडाला तर काही हात लावत नाही आणि मला पण त्याच्याबद्दलच्या काही शंका कुशंका होत्या लोकांनी तक्रारी केल्यामुळं त्या सगळ्याच्याबद्दल आमची तासभर चर्चा झाली आणि त्याच्यातून असं ठरलं की ती कामं करत असताना एक समिती करायची. काय झालं, एका बाजूला पिंपरी चिंचवड आणि दुसऱ्या बाजूला पुणे महानगरपालिका. पिंपरी चिंचवडचा कॉन्ट्रॅक्टर वेगळा आहे, पुणे महानगरपालिकेचा कॉन्ट्रॅक्टर वेगळा आहे. त्याच्यावर नदीच्या पात्रात एक साईडला एक कॉन्ट्रॅक्टर, दुसऱ्या साईडला दुसरा कॉन्ट्रॅक्टर. काहींचं म्हणणं असं आलं की बाबा तुम्ही काही किलोमीटर दोन्ही बाजू एकाच कॉन्ट्रॅक्टर द्या, पुढं दुसरा कॉन्ट्रॅक्टर दोन्ही बाजू त्यालाच द्या, म्हणजे त्याला जबाबदार धरता येईल. पण त्याला आता काम जरा पुढं गेलेलं असल्यामुळे मला वाटतं एका बाजूला शिर्के आहेत आणि अशा वेगवेगळ्या कंपन्या आहेत, त्या काही माझ्या आता सगळ्या तोंडपाठ आहेत अशाचा भाग नाही, पण शिर्के तिथं प्रेझेंटेशन त्यांचे लोक करत होते त्याच्यामुळे ते लक्षात राहिले. आणि ह्या प्रकारे पुढं कसल्याही प्रकारचा किंवा आता पूरग्रस्त परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली असताना ज्या प्रकारे प्रचंड पाणी नद्यांना, ओढ्यांना, नाल्यांना येऊन गेलं आणि सगळं होत्याचं नव्हतं झालं. अशा पद्धतीनं उद्याच्याला जर ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आणि सगळी धरणं भरली तर अशाच पद्धतीनं रेड अलर्ट आला आणि वरच्या भागात सह्याद्रीच्या मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला, आता हा रिटर्न मान्सून आहे असं म्हणतात, तसं जर झालं तर तेही पाणी बसलं पाहिजे, कारण धरणंही भरतील आणि फ्री कॅचमेंट एरियातलं पाणी असं ते साधारण दीड लाख ते पावणे दोन लाख क्युसेस पाणी तिथं येऊ शकतं. आजपर्यंत गेल्या अनेक वर्षाचा अनुभव लक्षामध्ये घेता तर ते पाणी तिथं बसेल का, का ते पाणी उद्याच्याला दोन्ही तीरावर नदी सुधार कार्यक्रम राबवल्यामुळे ते बसणार नाही, ह्या सगळ्याच्या बद्दलची चर्चा झाली आणि काही त्या निर्णय आमचे झाले आणि ह्या प्रकारच्या सगळ्या मीटिंग उलट त्याच्यामुळं ह्या मीटिंग लांबल्यामुळं आता आपण जिथं रांका ज्वेलर्स हे दालन जे उघडलं आहे ते नऊ वाजता साडेनऊ वाजता वेळ दिलेली होती, पण मला इथं यायला उशीर झाला, एक तास लेट झाला. आता मी इथनं मुंबईलाच चाललेलो आहे, कारण चार पाच दिवसामध्ये हे सगळे दौरे झालेले आहेत. त्या दौऱ्यातनं ज्या काही गोष्टी मंत्रालयामध्ये बसून करणं गरजेचं आहे त्या दुपारपासून.